जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख. कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख.
अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है. कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है.
अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है. कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है.
भले हालात हो कैसे भी, बस ये सोच ले तू, यही है जिद, यही है रार, बस अब जीतना है.
लिखूंगा खुद नई तकदीर अपने हाथ से मैं, रगों में खून के संग इस जुनू को घोल के रख. कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख. जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख. कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख. जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख.
मनोजचे वडील एक महिन्यापूर्वी वारले. वय वर्ष 65, अचानक निघून गेले. एक अनेक पुरस्काराने सन्मानित शेतकरी, शेतीनिष्ठ शेतकरी आणि अनेक पुरस्काराने सन्मानित तो माणूस तुमच्या आमच्यातून त्या ठिकाणी निघून गेला.
अचानकच वडील त्या ठिकाणी सोडून गेले, परंतु साहेब, ही मायबाप जनता शेवटपर्यंत या दुःखात मला सावरण्यासाठी आणि यांच्या आग्रहाखातर मी या निवडणुकीसाठी लढण्यासाठी तयार झालो. नाही तर कसली मानसिकता निवडणूक लढवण्याची नव्हती. परंतु या मायबाप जनतेनं या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी तयार केलं आणि लढावं लागत आहे. आणि नक्कीच तुमच्यासाठी मी रक्ताचं पाणी करून या ठिकाणी लढणार आहे आणि या मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आदरणीय साहेबांचा आशीर्वाद त्या ठिकाणी आपण घेत आहोत.
ये अब तू ठान ले, तकदीर से भी बोल के रख.
कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख. जो उड़ना है
तुमच्याकडे आशीर्वाद मागतो की आमच्या मनोजला जे आहे विधानसभेत पाठवून द्या.
भर जमीन, अभी तो तोली है मुट्ठी भर जमीन, अभी तो तोलना आसमान बाकी है. आपण सगळ्यांनी घड्याळ निशाणीचं बटन दाबून मनोजला निवडून द्या. तुमच्या विकासाची जबाबदारी अजितदादा आणि छगन भुजबळ घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.